साप दुर्मिळच आहे. पहा. तर मित्रांनो, असे साप निघाले तर घाबरू नका. जवळच्याच कोण्या सर्पमित्रांना, नाहीतर जर फॉरेस्ट अधिकारी यांचा नंबर असेल, आपले रेंजर जे आहेत हे हे सुद्धा सर्पमित्रांसोबत कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि अशा सापांना जीवदान देणे हा पर्यावरणाचा एक हिस्सा आहे. या पर्यावरणाला यांना वाचवणे खूप गरजेचं आहे. यांचं जे खाद्य आहे हा मांसाहारी आहे. जे पाला वगैरे भिंतीवर राहतात ते खाऊ शकतात हे. आणि यांच्या साईजच्या आकारापेक्षा डबलनं हे अन्न पचवतात आणि अन्न गिळतात. पहा तुम्ही, मी व्हिडिओ यासाठी बनवत आहोत की या सापाची ओळख असणे खूप गरजेचं आहे. या सापाला मन्यार म्हणून लोक मारून टाकतात. तर मित्रांनो, असे साप निघाल्यास जवळच्या सर्पमित्रांना बोलावा, ते पकडून एखाद्या चांगल्या ठिकाणी सोडून देतात आणि त्यांना एक जीवदान मिळते.